शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मदतीमध्ये जिल्हा बँकांमधल्या ज्या जुन्या नोटा पडून आहेत त्यांचा मोठा अडसर होता, पण आज हा अडसर अखेर दूर झालेला आहे, कारण रिझर्व्ह बँकेने या जुन्या नोटा स्वीकारण्याची आता घोषणा केलेली आहे. जिल्हा बँकांमधले जवळपास 3000 कोटी रुपये जे जुन्या नोटांच्या स्वरूपात पडले होते ते सगळे आता बदलून दिले जाणार आहेत. 8 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर या दरम्यानच्या काळामध्ये ज्या जुन्या नोटा या बँकांमध्ये जमा झाल्या होत्या त्या सगळ्या आता रिझर्व्ह बँक स्वीकारणार आहे. 20 जुलैच्या आत या नोटा बदलून देण्याची मुभा देण्यात आली आहे. याआधी 31 डिसेंबरपर्यंत जुन्या नोटा बदलून देण्यासाठी मुदत देण्यात आली होती. आता अधिसूचना निघाल्याच्या 30 दिवसाच्या आत जिल्हा बँका, सहकारी बँका आणि पोस्टातल्या जुन्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रिझर्व्ह बँकेमध्ये बदलून घेता येणार आहेत. 30 डिसेंबर 2016पर्यंत बँकांमध्ये जमा झालेल्या नोटाच बदलून घेता येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशात 8 नोव्हेंबर 2016ला नोटबंदीची घोषणा केली होती आणि त्यानंतर जुन्या नोटा बदलण्यासाठी 30 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. या कालावधीमध्ये जिल्हा बँकांमध्ये हजारो कोटी रुपये जमा झाले, पण हा पैसा काळा पैसा असण्याची शक्यता लक्षात घेता तो स्वीकारण्यास रिझर्व्ह बँकेने नकार दिला होता. पण अखेर आज रिझर्व्ह बँकेने घोषणा केली, हे पैसे स्वीकारले जातील. नेमका कोणत्या बँकांमध्ये किती पैसा आहे त्यावर एक नजर टाकूया. राज्यात एकूण 32 जिल्हा बँका आहेत. नोटबंदीनंतर या बँकांमध्ये जुन्या नोटा होता. 32 बँकांमध्ये 5228 कोटींच्या जुन्या नोटा पडून आहेत. एवढ्या रकमेवरती बँकांना व्याजही द्यावं लागत होतं. पुणे जिल्हा बँकेमध्ये 811 कोटी रुपये हे जुन्या नोटांच्या स्वरूपात पडून आहेत. सातारा जिल्हा बँकेमध्ये 399 कोटी रुपये पडून आहेत. नाशिक जिल्हा बँकेमध्ये 376 कोटी रुपये पडून आहेत. चंद्रपूर जिल्हा बँकेत 356 कोटी रुपये सध्या पडून आहेत. सोलापूर जिल्हा बँकेत 102 कोटी रुपये पडून आहेत.
आताच हाती आलेल्या बातम्यानुसार रिझर्व्ह बँकेने जिल्हा बँकांमध्ये जवळजवळ 3000 कोटीच्या जुन्या नोटा ज्या पडून होत्या, ज्या स्वीकारायला नकार दिला होता, त्या स्वीकारण्याचा निर्णय केल्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या अडचणी झाल्या होत्या आणि हा जो सगळा कर्जाचा विषय झालेला आहे की नव्याने कर्ज द्यायला जिल्हा बँकांकडे पैसे नव्हते. अर्थात सरकारने राज्य सहकारी बँकेला सांगितलंच होतं की तुम्ही जिल्हा बँकांना पैसे द्या, आम्ही घेतो, शेतकऱ्यांना कुठे प्रॉब्लेम नाही. पण ह्या 3000 कोटीची अमाऊंट रिलीज होणं हा एक मोठा रिलीफ आहे. रिझर्व्ह बँकेचे, केंद्र सरकारचे मी खूप आभार मानतो. त्यांनी याच्यामध्ये पुरेसे चेकिंग करून फायनली या जुन्या नोटा स्वीकारायला मान्यता दिली. 8 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीमध्ये ज्या जुन्या नोटा जिल्हा बँकेने स्वीकारल्या त्या सगळ्या जुन्या नोटा आता रिझर्व्ह बँक स्वीकारणार.
केंद्र सरकारकडे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण गेलो होतो. आम्ही ही मागणी केली होती की महाराष्ट्राच्या ज्या जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत, जुन्या नोटा त्यांच्याकडे आहे आणि त्यातून काही अडचणी निर्माण झाल्या आणि या अडचणी केंद्र सरकारच्या वित्त विभागाने सोडवत या नोट बदलून दिल्या पाहिजे, ही मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आमच्या शिष्टमंडळाने माननीय जेटली साहेबांची भेट घेऊन घेतली. केंद्राकडे आपण वारंवार पाठपुरावा करत होतो आणि योग्य वेळी योग्य निर्णय होणार होता.